पहिल्या ग माशी राधा उभी इंद्रायणी, तिच्या कुशीला चक्र व पाणी न जो बाळा जो माझ्या रामा, तिच्या कुशीला चक्र व पाणी न जो बाळा जो. दुसऱ्या ग माशी राधा उभी अंगणात, तिच्या ओटीला रघुनाथ न जो बाळा जो माझ्या रामा, तिच्या ओटीला रघुनाथ न जो बाळा जो. तिसऱ्या ग माशी तिला वर्णाचा येतो वास, माझ्या मैनाला गेल्यात दिसन जो बाळा जो माझ्या रामा, तिच्या मैनाला गेल्यात दिसन जो बाळा जो. चवत्या ग माशी तिला वर्णाचा येतो वास, माझ्या मैनाला गेल्यात दिसन जो बाळा जो माझ्या रामा, माझ्या मैनाला गेल्यात दिसन जो बाळा जो. पाचव्या ग माशी तिला आवड डाळिंबाची, चोळी रेशमी लिया वयाची न जो बाळा जो माझ्या रामा, चोळी रेशमी लिया वयाची न जो बाळा जो. पाच सहाव्या ग माशी तिची निरी दिसे उंच, तिचा भरतार एकांत पुसन जो बाळा जो माझ्या रामा, तिचा भरतार एकांत पुसन जो बाळा जो. सातव्या ग माशी राधा उभी बोळायात, गर्भनिऱ्याच्या गोळावयात न जो बाळा जो माझ्या रामा, गर्भनिऱ्याच्या गोळावयात न जो बाळा जो. आठव्या ग माशी आटाटीच रुमायाल, तिच्या मातेला गेलं या मुळ न जो बाळा जो माझ्या रामा, तिच्या मातेला गेलं या मुळ न जो बाळा जो. नवव्या ग माशी दासी धरुनी दोन्ही हाती, राधा प्रस्तुत झाली या रात्री न जो बाळा जो माझ्या रामा, राधा प्रस्तुत झाली या रात्री न जो बाळा जो. दहाव्या ग दिवशी राधा बसली पलंगावरी, नेत्र कोरून काजळ भरी न जो बाळा जो माझ्या रामा, नेत्र कोरून काजळ भरी न जो बाळा जो. अकराव्या ग दिवशी अवचित आलाई माळी, तिच्या नानीला लावी तो केळी न जो बाळा जो माझ्या रामा, तिच्या नानीला लावी तो केळी न जो बाळा जो. बाराव्या ग माशी अवचित आलाई शिंपी, तिच्या पाळणा मोत्यान गुंपी न जो बाळा जो माझ्या रामा, तिचा पाळणा मोत्यान गुंपी न जो बाळा जो. मोत्याचा पाळणा त्याला रेशमाची दोरी, नाव ठेविले रामकृष्ण हरी न जो बाळा जो माझ्या रामा, नाव ठेविले रामकृष्ण हरी न जो बाळा जो. राम बसले राज्यावर, सीता बसली लंकेवर, उत्तमरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकवावर.